आपण सध्या येवला तालुका आहेरवाडी ग्रामपंचायतमध्ये आहे व गावकरी या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात आपले कामधंदे सोडून आले. ग्रामपंचायतमध्ये काही गैरप्रकार घडलेला आहे, नेमकं काय प्रकरण आहे आपण ते बघणार आहे. अ,
ग्रामसेवक सध्या राहायला कोणत्या ठिकाणी?
तुमचं भाऊसाहेब मुख्यालय कोणतं आहे? हा ठीक आहे.
हां, ते राहणार मुख्यालयात राहतात का त्यांचे प्रॉपर येवल्यात राहू शकते असं?
हा ठीक आहे, घ्या लिहून.
नाही नाही, मी सांगतो, मला उत्तर पाहिजे असं.
नाही नाही आठ नाही नाही तुमचं काम काय आहे, तुमची तक्रार काय आहे ते सांगा.
हां हां, आणि ते जर जिथं राहत असन त्याने त्याने एक दिवस सांगितलं की मी इथं जायदरात राहतो.
हां
जायदरात कोणत्या घरात राहता, त्याला मानधन किती आणि या ग्रामपंचायतला किती आ- एक मिनिट मला बोलू द्या ना.
चालतंय. मा- माझं मा मा- मी तुम्हाला काय सांगतो, तुमचं काय काम आहे का ते सांगा.
हा ना, कामच सांगू राहिलो ना मी.
हां, हे काय काम आहे का
मग
तुमचं? काय पर्सनल काम आहे का दुसरं?
अहो मला मा- त- मी ग- ग्रामस्थ आहे, मला विचारायचं आहे ना, मला विचारायचा अधिकार आहे ना.
तक्रार असली सांगा. हा ठीक आहे, हा बसा खाली बसा.
तुम्ही कसं काय नाही म्हणता मला? नाही नाही, मला कसं काय दबाव नाही म्हणता? नाही नाही, मला बोलू द्या सर, मला विचारू द्या ना मी काय म्हणतो ते.
हा
मला चुकते सर तुम्ही भाषा ही, मला विचारू द्या ना, मला तुम्ही विचारू द्या ना काय म्हणताय ते, मला विचारू द्या ना तुम्ही.
काय चुकते? हा
मी तुम्हाला प्रश्न करू राहिलो, मी ग्रामस्थ आहे.
बरं ठीक आहे, चला.
नाही नाही, मला विचारू द्या, एक मिनिट एक मिनिट, मला विचारू द्या तुम्ही.
तक्रारीचं निवारण करायला आले का गावावर दडपण टाकायला आले याचं उत्तर तुम्ही पाहिजे.
अरे काय, हा मला विचारू द्या ना तुम्ही,
हो सर, शासकीय कर्मचारी मुख्यालयाच्या ठे- गावी थांबले पाहिजे,
हा, तो शासन निर्णय,
मला
राहिले पाहिजे, हा नियम आहे ना,
शासन
विचारू द्या ना, मला विचारू द्या ना,
नियम आहे ना, मग त्या नियमाचं पालन झालं पाहिजे ना.
सखोल चौकशी.
एक मिनिट, मला विचार पाटील, माझा प्रश्न मला विचारायचा
समजा ज्याचं चुकलं असेल तिथं समजून सांगितलं
शासन निर्णयाप्रमाणे
आहे.
तुम्ही त्यांच्यावर
कारवाई करू.
शासन निर्णय करतो ना मी,
दडपण आणता.
सगळे खाली बसा. साहेबांना व्यवस्थित व्यवस्थित प्रश्न विचारा, काय विचारायचे असते.
मला मला विचारू द्या ना.
सगळे खाली बसा हो.
नाही बोलायचं मध्ये त्याला डबल विचारा.
नाही, मला विचारू द्या, माझे प्रश्न मला विचारण्याकरिता मी मागे मी एक गावचा नागरिक आहे, मतदान करतो, पाणीपट्टी भरतो, घरपट्टी भरतो इथली मी.
खाली बसा सगळे, सगळे खाली.
मला नाही नाही, मला विचारायचं आहे.
तू विचार पण व्यवस्थित विचार, असं भंपक सारखं बोलायचं नाही.
हा मी विचारू नाही, नाही पंपक नाही ना,
दबाव टाकण्याचा प्रश्न नाही, आपण नागरिकांच्या अडचणी सोडवायला आलेलो आहे.
नाही नाही, मला माझे प्रश्न मला विचारायचे आहे.
हा हा हा
अहो सर, पण बर का, ग्रामसेवक लोक शासकीय कर्मचारी मुख्यालयाच्या गावी
जो शासन निर्णय ना,
हा ठीक आहे.
मला विचारू द्या ना.
राहत नाही, त्याच्यामुळे कामच
शासन निर्णय,
आता पवारगावला
व्यवस्थित करत नाही.
शासन शासन
जे तळं झालं त्या तळ्याचं
या गावची अवस्था पाहिल्यावर तुम्हाला कळल.
शासन निर्णयाप्रमाणे जे काय असेल ती कारवाई आम्ही करू.
स्टे ऑर्डर आल्यानंतर बिल काढलं गेलं, हे असं चालतं का?
हा हा हा
स्टे ऑर्डर आल्यानंतर बिल काढेल का?
एक मिनिट, अजून मला बोलायचं आहे ना, मला बोलायचं आहे अजून.
कुठं ते हे कुठे हा घ्या, लिहून घ्या त्यांचं.
हा, जोपर्यंत मी सांगणार नाही तोपर्यंत मी सांगणार नाही.
हा लिहून घ्या
चला, ग्रामसेवक मुख्यालय राहत नाही, अजून सांगा काय.
हा, त्याच्यानंतर इथं किती कर्मचारी आहे,
ग्रामपंचायतीत कर्मचारी किती?
किती कर्मचारी इथं मला त्यांच्या तारीख ते पाहिजे. कोण डाटा ऑपरेटर आहे, कोण कॉम्प्युटर ऑपरेटर आहे, ग्रामसेवक कोण आहे, शिपाई कोण आहे, ही हा हे हे पूर्ण मला पाहिजे,
यादी बोला, पुढचं बोला. सगळ्या कर्मचारी यादी.
एम आर एस मधून,
यादी पाहिजे.
हा हा अजून
हा बस एवढंच प्रश्न पाहिजे.
रोजगार हमीमधून
ठीक आहे, तुम्हाला मिळून जाईल.
सदाशिव महादेव शेजवळ
हे पहा, सदाशिव माधव शेजवळ.
मसोबा ते सोनवणे वस्ती
शेजवळ.
हम्म
आणि यांना मानधन किती किती हे
हे रोडचं काम
सगळ्या
सुद्धा पाहिजे.
हम्म
पगार पत्रक असं.
करेल, याचे बिल काढेल.
हा पगार पत्रक सगळं.
हा हा
तो रोड किती व्हायले, अस्तित्वात आहे का नाही याची.
कधीचा आहे रोड तो?
आणि ग्रामसेवक इतर जायद्र्यात राहते का येवल्यात राहते, जायद्र्यात ऐक ऐक
ते घेतलं ना, ग्रामसेवक मुख्यालयाला राहतात का असं
हा ठीक आहे.
राहतात का त्यांना त्या खोलीला मानधन किती ते सुद्धा पाहिजे मला.
पुढं शेत्या आहे, रोड व्हायलाच नाही.
ठीक आहे. हम्म चला ठीक आहे. हा
या जर सखोल चौकशी नाही झाल्या.
शासन निर्णयाची
आतल्या मला पाहिजे त्या.
आणि हे हे हडपसरीचं हे ना.
हा.
हा चला ठीक आहे. चला पुढचं काय?
माझा एक प्रश्न तो मांडला मी, बाकी ते मांडू शकते. माझा एवढा.
हा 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 ठीक आहे. हा ठीक आहे.
हे बा गावामध्ये माझं नाव शिवाजी कोल्हे.
नाव सांगा, नाव सांगा.
हम्म
मी काय म्हणतो, हां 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 गावात ग्रामपंचायतीला टँकर किती दिलेले
थांबा ना, एक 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 एक
हा हा हा
आणि ते कुठे राहत्या, आणि औषध मारायचे पंप आहे ते कुठे,
हा हम्म
घंटागाडी कुठे, ग्रामपंचायत ऑफिसमध्ये आहे कोणती तरी?
हा हा चल.
इथं काय आहे का वस्तू? हे कोणाच्या घरी?
कुठे भाऊसाहेब ते?
सर घंटागाडीहून नाही अंदाज दोन ते दीड महिना झाला आहे सर.
हा
आपल्या इथे अजून स्विच बोर्ड वगैरे काही नाही. आपला कर्मचारी सर
हे उत्तर देऊच नका तुम्ही उडवडीचे.
हा थांबा दो थांबा दोन मिनिटं थांबा, त्यांना विचारलंय ना, थांबा ना तुम्ही जरा.
थोडं ऐका ना, ऐका थोडं शांत जरा.
हा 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 हा
ऐक सांगतो, आमची जी राजीनामा पडताळणी झाली त्या मीटिंगमध्ये आपण सर नवीन कर्मचारी निर्भव न्यूजवरचा त्याला नियुक्त केलं.
हा
दोन अर्ज आले होते सर.
हा
दोन अर्जापैकी एक नववी पास होता आणि एक दहावी पास होता.
हा हा
दोघांकडे लायसन होते, पण जो दहावी पास आला ना सर, त्याला आता आपल्याला उद्या परवा याकडनं स्टॅम्प करून घ्यायचं सर आम्ही पत्र त्याच्याकडनं.
हम्म हम्म हम्म
नाही सर, या वीस तारखेपासून किंवा पंधरा तारखेपासून सर तो कामावर येणार आहे आणि घंटागाडी चालू होऊन जाणार आहे सर.
हम्म हा
आणि आता सर ती सरपंचांच्या आपण इथं घरी ठेवलेली सर, असा विषय काय
हा
त्या रोप व्हायला का?
हा
बॅटरी आहे सर,
हा हा
रोप व्हायला गाडी ती?
इथून कोणी संध्याकाळी लोक बसेल राहते, बॅटरी आहे, ते चोरी होऊ नये म्हणून
हा हा ठीक आहे. हा
सर इथं.
इथंच येईल आता वीस तारखेला.
आणि सर टँकर पण आहे सर, तो पण इथं ठेवलेला नाही सर.
हा हा
कारण की काल आता काल एक परवा एक दहावं होतं सर, दहाव्याच ठिकाणी टँकर गेलेला होता.
हा हा हा
त्याने पण आणून सोडलं.
सरपंच टँकर घेऊन सर फक्त दहावे वगैरे या ठिकाणी टँकर जातो सर.
हम्म
आणि आमचे कामं जेव्हा ग्रामपंचायत चालू होते सर त्या ठिकाणी वापर चालू होता, बाकी कुठंच चालू नाही सर टँकरचा वापर.
हा हम्म हम्म
गाडी पण आहे सर, परवा पंधरा तारखेपासून किंवा वीस तारखेपासून तो कर्मचारी गाडी फिरवतोय सर.
हा पण मग त्याची सेक्युरिटी पण करा, मग उद्या त्याचं काही बॅटऱ्या बिटऱ्या काढून
तोच प्रश्न आहे सर,
सर सी सी टी व्ही येत आहे सर
नेलं तर मग. हां हा
प्रश्न तोच आहे.
मध्ये, पुढच्या हप्त्यामध्ये C C T V येत आहे सर.
C C T V आले का सगळं इथे.
हा ठीक आहे, इथं आणून लावा सी सी टी व्ही वगैरे लावा इथं.
हो सर. आणि त्याला ती त्याला सर तो बोर्ड लागतो ना सोळा एम्पियरचा सर, तो पण आपल्याकडे नाही सर इथे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे सर.
हा हा चालतंय, ते लावून घ्या बोर्ड इथं
हो सर.
व्यवस्था करा काय चार्जिंग ज्या ज्या
आणि हा व्यवस्था करा आणि इथं लावून टाका.
हो.
हा
रोजगार सेवक आणि डाटा ऑपरेटर एक पद आहे का दोन आहे?
हा. दोन पद आहेत. हा.
कोणते कोणते माणसं आहेत तिथं?
कोण आहे भाऊसाहेब आपल्याकडं?
कोण कोण आहे?
सर, ग्रामपंचायत रोजगार सेवक.
हा हा.
रायबान विठ्ठल शेजवळ.
ऑपरेटर म्हणून आता ते कंपनीमध्ये कधी बसणे सर ते मला कधी कधी बसणे सर ते जवळजवळ बारा चौदा वित्त.
कोण?
काय प्रश्न आहे तुझा?
रोजगार अ, रोजगार सेवक आणि डाटा ऑपरेटर एक आहे का दोन आहे बॉस?
बारा वित्त.
नाही नाही बारावी तर एक व्यक्ती दोन पदावर काम करू शकत नाही. त्याचा एका पदाचा राजीनामा घेऊन टाका. मानधन त्याला एका पदाच मिळाले का दोन पदाचं मिळाले?
कोण आहे?
हो, कोण आहे?
एका पदाचं मानधनाची वसुली करून टाका.
ही फसवणूक झाली.
हा हा.
त्या ऑपरेटरवर आणि त्या नेमणूक करणाऱ्या ग्रामसेवकवर दोन्हीवर चारशे वीसचा गुन्हा दाखल.
आणि रोजगार हमीला पण सर आपण रोजगार
हा हा.
लागेल तेवढे पोरं पडले इथं.
नाही नाही भाऊसाहेब, नाही नाही ठीक आहे. एक ते तुमचं काम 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 एक दोन मिनटं थांबा ना. अहो थांबा ना. ते काम होऊ नाही तर नाही होऊ. एक व्यक्ती दोन पदावर काम होऊ करू शकत नाही. एका पदाचा राजीनामा देऊन टाका आणि जे मानधन असेल एका पदाचं कुठलं तरी वसूल करून टाका.
नाही ना, आपण मग आता इतके दिवस पैसे खाले, ग्रामपंचायतीत पैसे गेले, याचं काय करायचं?
इतक्या दिवस शासनाची फसवणूक केली, दाखल झाला पाहिजे.
याचं काय करायचं?
एवढे लोक आज तळमळी नाही तर आज
कशाला आले?
चला.
हे कशाला आले लोक इथं?
याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
एका रस्त्यावर माती टाकता येत नाही आणि बाकीचे रस्ते बोगस खाता येते.
कॅम्प्युटर आणि ते इथं ऑफिसमध्ये नाही आहे.
दोन टाऱ्या टाका म्हणे, ते वित्त ऐकत नाही.
ऑपरेटर तोच, रोजगार सेवक तोच.
आम्ही त्यांच्या घरी जायचं का?
सरपंच त्यांच्या घरातला म्हणजे कारभार सगळं तिकडे तिकडेच चालला. असं चालतं कसं आहे?
कॉम्प्युटर ऑपरेटर, संगणक सगळं एकाच घरात आहे.
सगळे.
गाडी पण तिथंच आहे, घंटा गाडी तिथंच आहे.
एवढा अंदाज कोणत्या ग्रामपंचायतला नसल.
साहेब, हे सरपंच होते तेव्हापासून दोन्ही पदावर मी नियुक्त आहे.
हा.
ते
हे सरपंच आहे सर.
अरे त्या टायमाला सुद्धा अर्ज आम्ही करेल होता. दोन्ही कामं एका माणसाला करता येत नाही.
यांच्या काळामध्ये एका सभागृहाला प्लास्टर केलेलं नाही, यांच्या मेवण्यानेच काम केलेलं आहे.
प्लास्टर
चला साहेब, आता दाखवतो आम्ही.
ऐका ऐका ऐका
सभागृहाला प्लास्टर नाहीये.
नाही नाही.
सभा स- ए समाज मंदिराच्या समाज मंदिराच्या कॉलमला प्लास्टर नाहीये.
प्रमाणामध्ये यांनी विहिरी करून ठेवलेले आहे आणि हे लोक आमच्या नावानं हा.
सर यांनी न्यूज दिली सर.
यांच्या काळात त्यांनी अतिक्रमणामध्ये विहिरी केलेली आहे.
त्या अति यांच्या काळात आणि त्यांच्या काळात तो विषय द्या सोडून.
आमचं पण ऐकलं पाहिजे.
हा.
फॉरेस्ट मध्ये यांनी अं, स्मशानभूमी बांधून ठेवलेली. हे चालतंय का?
मशानभूमी फॉरेस्ट याच्यात नाहीये. फॉरेस्ट
हा.
हा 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 ठीक आहे ना.
न्यूजवाले बघा सर कसे एकतर्फी बोलतात.
जल स्वराज मधून का भा- भारत निर्माण
भारत निर्माणची विचारा ना
भारत
कोणत्या
सरपंच तिथं बसलेले.
निर्माण मधून विचारा त्यांना,
माझ्या आधी ती मंजूर करेल, माझ्या आधी मंजूर करेल, तिचं काम पण अर्ध झालं होतं.
त्याची पण चौकशी झाली पाहिजे.
कशाची?
पिण्या भाऊसाहेब, पिण्याच्या पाण्यासाठी पिण्याच्या पाण्यासाठी
आम्ही बी चौकशी
काय नाही सर, हे बघा सर,
मी काय म्हणतो भाऊसाहेब, पिण्याच्या पाण्यासाठी आपल्याला फॉरेस्टकडून ती जागा घेता येऊ शकते, ते पाण्याचा स्रोत खोदता येऊ शकतो.
हा ठीक आहे ना, थांबा तुम्ही थांबा.
तुम्ही आठ वर्षापासून काय केलं?
हा ठीक आहे ना, तुम्ही तुम्ही रिटर्न मध्ये द्या मला जे काय म्हण.
त्यांनी काय नाही घेतली, काम करायच्या अगोदर घ्यावं लागतं का हो ते?
काम माझ्या अगोदर व्हायले भाऊसाहेब,
विहीर करताना सर, स्मशानभूमी करताना अगोदर परवानगी घ्यावं लागते, तेव्हा काम करावं लागतं सर.
कागदपत्र करणं कोणाचं काम आहे?
यांनी अगोदर काहीच नाही केलं, अगोदर कुठे
सचिव कोण आहे
काहीच केलेलं नाही सर.
नोकरी केली सर,
ग्रामपंचायतचे?
आम्ही
आणि आता सर तेच तक्रार करत आहे
हा हा ठीक आहे तुमचं, ठीक आहे.
भाऊसाहेब काम माझ्या अगोदर व्हायले, लक्षात घ्या.
सर.
जे तुमचं जे काय म्हणणं आहे मला रिटर्न मध्ये लेखी द्या, ते मला त्या बाकी तुमची चर्चा ऐकण्यात मला काहीच इंटरेस्ट नाही.
नाही सर, काल सर हे जे न्यूजवाले सर यांनी काय केलं माहिती आहे का सर?
हा हा ठीक आहे, त्यांना काय करायचं ते करू द्या.
ते ते
ओके सर,
हा हो हो
बोलताय, त्यांना बोल द्या. तुमचं काय म्हणणं आहे लेखी देऊन टाका.
ओके सर, काय हरकत नाही सर, माझं रिटर्न.
हा
म्हणता ना ती जागा भेटत स्मशानभूमीला.
एक ग्रामसेवक एका गावात किती वर्ष राहू शकतो?
हा हा हा
पीडब्ल्यूडीची जागा आहे ती,
अहो, आजपर्यंत लोकांचे हाल झाले.
ए होय, एक ग्रामसेवक एका गावात किती वर्ष सर्व्हिस?
जोपर्यंत बदली होत नाही तोपर्यंत.
आठ वर्ष, दहा वर्ष. एका तालुक्यात किती वर्ष राहू शकतो?
अ, एका तालुक्यात दहा वर्ष
त्यांना किती वर्ष झाले?
बदली जोपर्यंत जिल्हा परिषदेकडून होत नाही तोपर्यंत आमच्या हातात नाही ते.
होत नाही तोपर्यंत त्यांना एक वर्षाची मुदतवाढ मिळालेली आहे आता.
हा,
एका गावात आठ वर्ष राहू शकतो.
तालुक्यात पाच वर्ष राहू शकतो.
एका गावात,
नाही नाही, पण तुमचं तुम्ही इथं आलेले किती दिवस झालं?
एका गावात, एका गावात
हा इथं आयरवाडीमध्ये.
सर मी
थांबा ना, थांबा नाही दोन मिनिट थांबा.
एक मिनिट.
दोन हजार सतरामध्ये आलेलो आहे सर मी.
हा पण मग ह्या वर्षी ह्या तालुका बदलीमध्ये तुम्ही नव्हते का?
मग त्यांची थांबली ना स्टे ना,
सर माझीच
हा
त्यांची बदली
थांबली सर बदली.
त्यांची अशी पण जिल्हा जिल्हा बदली झालेली आहे.
झालेली होती, त्यांची जिल्हा बदली झालेली आहे.
हे मे मध्ये त्यांना आम्ही कार्यमुक्त करणार आहे.
त्यांच्याशी आम्हाला काय नाही वाद विवाद, दुसरा
हा मी तेच सांगतो ना. हो
नाही, आता हे विचारताय म्हणून.
काय नाही, कामाचा महत्वाचा विषय चालला.
हा हा मग मी सांगतो ना. नाही नाही त्यांनी मला विचारलं म्हणून मी सांगतो
हा,
हो, बरोबर आहे, बरोबर.
ना त्यांना. हा हो हो
तुमचं उत्तर मला अपेक्षित.
दुसरी एक गोष्ट अशी का रोजगार हमीमध्ये
तुमचं नाव सांगा एकदा.
नाही नाही आता एक काम करा ना, तुम्ही चर्चा करा, मला एक ड्राफ्टिंग करून द्या, मग मी डिटेल एक कमिटी नेमतो आणि त्याची डिटेल चौकशी करतो.
नाही ते होईल.
हा हा हा
मला एक मला एक मुद्दा विचारायचा आहे का रोजगार हमीत मजुराला साहेब
हा हा नाही नाही मी सांगतो ना तुम्हाला आता. हे माझं म्हणणं कसं आहे, हे विषय एक एक विषय वाढतच जाणार आहे. त्यापेक्षा नाही नाही ऐका माझं आता तुम्ही तुमचं जे आता ॲक्च्युली जे तक्रारी अर्ज आलाय त्या तक्रारी अर्ज ज्यांनी केलाय ते इथं नाहीत कोणी सुद्धा.
नाही नाही वाढ वाढणार नाही, वाढणार नाही.
तुम्ही आलेत चांगले आहेत, तुमच्या समस्या आहेत, पण तुम्ही तसं मला रिटर्नमध्ये द्या, एक चांगला ड्राफ्ट तयार करून द्या, मग मी एक चौकशी समिती नेमतो आणि डिटेल त्याची चौकशी करतो. चला ठीक आहे, चला ठीक आहे.
मला एक विचारायचं फक्त एकच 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 रोजगार हमीमध्ये मजुराला वयाची कितपर्यंत आट आहे काम करण्याची?
हा बोला. हा हा काय साठ वर्षापर्यंत आहे.
हां, मग पासष्ट सत्तर वर्ष वयागटाचे माणसं आज त्या कामावर येऊन आणि
हा हा
खडी खडी खडीन मुरुम उचलू शकता का?
त्यांच्या मास्टर
हा, साठ वर्षाची वयोमर्यादा आहे त्याला.
हा.
चला ठीक.
तुम्हाला ठीक आहे.
आज एवढे लोक कामा कामाधंद्याचा दिवस असून एवढे लोक तळमळीने इथे हजर राहिले.
पाणी करा ना साहेब, पाणी करा, खरंच पाणी करा.
जनतेचं याच्यात समाधान झालेलं नाही.
हीच विनंती आहे साहेब. गट गट विकास अधिकारी यांना एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून विनंती आहे का त्यांनी या गावातील विकास कामांची पाहणी करावी. शासनाचा सर्व निधी अक्षरशः पाण्यात घातलेला आहे, मातीमोल झालेला आहे.
सखोल चौकशी करण्याला आले, अर्धवट तुम्ही निघून चालले.
त्या निधीचा कुठलाही उपभोग ग्रामस्थांना मिळत नाही.
मी मीच माझी तुम्हाला विनंती आहे, आता तुम्ही मला जाऊ द्या.
हा बोला बोला.
कधीपर्यंत जाऊ द्या, कधीपर्यंत जाऊ द्या साहेब, याचं उत्तर द्यायला पाहिजे तुम्ही.
तुम्ही कुठेच काही शहानिशा कुठेच काही केली नाही ना तुम्ही. याची शहानिशा व्हायला पाहिजे होती. आज एवढे लोक थांबले, दीडशे दोनशे लोक थांबले, तळमळीनं वाट पाहत होते ती.
हा ना, इथं इथं या
अहो मी तुम्हाला काय सांगितलंय ऐका, मी तुम्हाला काय सांगतोय, तुमचं जे काय म्हणणं आहे ना मला रिटर्न मध्ये द्या. सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टीची आपण चौकशी करू.
आता तुम्हाला जे झालेले काम याची चौकशी तुम्ही स्थानिक स्थानिक पातळीवर जाऊन स्थानिक पातळीवर जाऊन जनतेच्या समाधानासाठी तुम्ही तिथं वस्तुस्थिती जाऊन पाहायला पाहिजे पाहायला पाहिजे होतं.
हा काम तर पहा ना, पाहायला काय अडचण आहे? पाचशे हजार रुपयाचं डिझेल तर जाळलं असेल ना सर गाडीचं. एवढे माणसं मनुष्यबळ, त्यांचा खर्च, त्याचा काही विचार आहे का नाही?
म्हणजे त्याच्यात जनतेला समाधान वाटलं असतं, त्याच्यात जनतेला समाधान वाटलं असतं. आज एवढे ग्रामस्थ
हा ठीक आहे, तुम्ही मला जाऊ द्या. चला बाजूला तुम्ही, चला
हा हा बीडीओ साहेब थोडस
विनंती एकच आहे, दोन मिनिटं ऐका भाऊसाहेब. ओ भाऊसाहेब, दोन मिनिटं ऐका
मला जाऊ द्या तुम्ही आता, चला सर का बस.
ऐका साहेब,
आमची विनंती एकच आहे, आम्ही तुम्हाला
का तुम्ही
नाही
डिटेल मध्ये देतो, फक्त पुन्हा आल्यानंतर
कामांची पाहणी करा ना प्लीज.
हा
चौकशीला आल्यानंतर फक्त असे दातूर मातूर
पाहणी करायला पाहिजे
एवढे
उठल्यावर उत्तर देऊ नका.
ना.
एवढ्या तक्रारी दिल्या,
तुम्ही फक्त कागदच पाहणार का?
चौकशी करावं लागेल तुम्हाला. तुम्हाला आम्ही डिटेल मध्ये माहिती देतो, नंतर बोलू.
हा हा
एवढे प्रश्न केले, त्याच्यात एखाद्या कामाची तुम्ही पाहणी केली असती, या जनतेचं मनाचं समाधान झालं असतं. बस एवढीच.
बरं, एक एक Minute.
Sir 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 हो सर, एक मिनिट. तुम्हाला रिटर्न दिल्यानंतर तुम्ही किती दिवसांनी येशाल चौकशीला?
फक्त स्मशानभूमी पहा तुम्ही आणि व्यायामशाळा पहा, जाता जाता आणि परत या.
हा ठीक आहे, आम्ही उद्या तुम्हाला रिटर्न देतो. तुम्ही नंतर चौकशी करून अहवाल सादर करून काय असेल तर संबंधितांवर कारवाई करा. ओके, हे हे पटत का सगळ्यांना? आपण उद्या तुम्ही रिटर्न द्या. काय तक्रारी आपल्या ज्या तक्रारी, थांबा थांबा, तस हा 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 अहो चौकशीत होईल ना, चुकीचं असलं तर कारवाई करतील ना ते.
आहेरवाडी ग्रुप ग्रामपंचायतीच्या चौकशीसाठी गट विकास अधिकारी साहेब आलेले असताना त्यांनी फक्त दप्तर तपासणी केली आणि समस्या ऐकून घेतल्या, परंतु प्रत्यक्ष कामाची पाहणी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली असता त्यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला.
चौकशी शिवाय कशी कारवाई करू शकतील? अडचण आहे ना. आता यांची समजा तक्रार आहे तुमच्या विरोधात का प्रशासनाच्या विरोधात, त्याची मागणी ते करू राहिले, ते चौकशी करतील ना साहेब. सर तुम्ही एक मिनिट सर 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 तुम्ही सर्वांना एकच सांगा, मला रिटर्न द्या आठ दिवसात, तुम्ही चौकशी लावा, विषय मिटला.
हा, बरोबर आहे.
ड्राफ्ट द्या ना मला, तक्रार तर द्या ना तुम्ही.
तक्रार द्या, बरोबर आहे, तक्रार देऊन टाका.
हा, लेखी तक्रार द्या मला. चला बाजूला व्हा.
सोमवारी तक्रार देऊन टाका कोल्हे पाटील, आणि काय चौकशी.
अ, काय नेमका काय प्रकार आहे?
माझं नाव विष्णू कारभारी करवर, ग्रामपंचायत सदस्य आजबी आहे. आणि माझा वारंवार विषय असा आहे का, कोणत्या कामाची आपले दखल नाही घेऊ राहिले. अंगणवाडीच्या विद्यार्थी छोटे मुलं चार वर्षापासून एम शाळेत बसतात, चार वर्ष झाले वर्ग पाडून.
बी डी ओ कशासाठी आले होते ते सांगा बघ.
बीडीओ हे चौकशीसाठी आले होते.
बर.
चौकशी ग्रामस्थांना विचारलं, ते बेडी पडून गेले.
बर बर अ, काय साहेब नेमके बी डी ओ जे आले होते कशासाठी आले होते इथं? तुम्ही हे एवढे सगळे जमलेले आहे, नेमके काय प्रश्न आहे तुमचे?
माझं नाव प्रकाश विठ्ठल शेजवळ. या ग्रामपंचायतीत चौकशीसाठी व्हिडिओ आले होते, पण कुठल्याही प्रकारची काही चौकशी नाही केली त्यांनी. अं, म्हणजे अं, दडपणाखाली चौकशीचा हे केला सगळ्या लोकांना, म्हणजे कुठल्याही प्रकारचा विचारात नाही घेता किंवा काही कामं बी म्हणजे अं, दाखवले, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा विचारच नाही केला आणि व्हिडिओ पळून गेले बा.
विषय काय होता नेमका, म्हणजे काय काय तुम्हाला नेमक्या तुम्ही हे जे सगळं जे बाहेर अ, हे जे चौकशी पत्रक वगैरे काढले, नेमकं काय काय ते जरा बाहेर काढा, नेमकं सविस्तर काय ते सांगा.
आमच्या गावात अ, भरपूर असे कामं झालेले, व्यायामशाळेचे झालेले, व्यायामशाळेचे कामं झालेले, त्याच्यामध्ये पायाच घेतलेला नाही, त्याच्यावर बांधकाम केलेलं आहे. त्याच्यानंतर मुतारे झालेले आमच्या तिथले, फक्त बिलं काढून घेतले ऑलरेडी आणि त्या बिला म्हणजे कामच केलेलं नाही, फक्त ते नाळ्या उभ्या करून दिल्या आणि संपूर्ण बिलं काढून घेतलेले.
ते साधारण किती होते मुतारी?
मुतारीचे अडीच लाख रुपये होते.
मग तिथं काम काय झाले?
काम काहीच नाही, पाईप उभी करून दिलेले फक्त, उभे ते फक्त ते सिमेंटचे पाईप उभे केलेले फक्त, बाकी काहीच नाही.
त्याला किती मंजुरी होती?
अडीच लाख रुपये.
बर, त्यानंतर अजून काय?
आणि बाकी काही नाही, सरपंच सांगतो.
काय नेमकं कामामध्ये जो गैरप्रकार झालेला आहे या या निमित्ताने सु- सगळे तुम्ही जमलेले, नेमकं काय काय कामांमध्ये तुम्हाला गैरप्रकार वाटतोय?
समस्या अशी आहे, प्रत्येक ज्याला ज्याला अडचणी आल्या त्यांनी त्याची सखोल चौकशी केली. स्वतंत्र लाभार्थ्यांनी त्यांना जे मुद्दा त्याच्यावर दिसला, आपल्या घरकुलाचे असेल, रोजगार हमीतले काही कामं असतील, त्याच्यावर म्हणजे खरोखर जे लाभार्थी आहे त्यांच्या खात्यावर दुसरेच लाभार्थी टाकून मजूर लाभार्थ्याला न विचारता, त्याला विश्वासात न घेता ते पैसे काढून घेतलेले. या अनुषंगाने या अनुषंगाने त्यांनी बी डी ओकडं तक्रार केली होती सगळ्या ग्रामस्थांनी. बी डी ओ साहेब इथं चौकशी पथक घेऊन आले, परंतु त्यांनी इथं उडवाउडवीचे उत्तरं दिले आणि कुठलंही ग्रामस्थांचं मनाचं समाधान होईल असं कुठलंच काही वक्तव्य केलं नाही. त्याच्यामुळं एवढे कामधंदे सोडून आलेले शे दोनशे ग्रामस्थ हे अगदी त्रासून त्यांच्या मनासारखं समाधान भेटलेलं नाही.
अ, एक झालं, एक मुतारीचं दादांनी सांगितलं, दुसरं अजून दुसरं काय प्रकरण?
दुसरा विषय असा आहे, माझ्या गावामधला हडप सावरगाव तिथं सर्व ग्रामीणचं तळं केलेलं आहे, त्याला स्टे ऑर्डर आली होती, वादविवाद होता. स्टे ऑर्डर आल्यानंतर तिथं स्टे आल्यानंतर त्यांनी बिलं काढले. अशी आम्ही बी डी ओला विचारणा केली, त्यांनी त्याच्यावर समाधान कोणतंच उत्तर आम्हाला दिलं नाही.
दुसरं अजून काय प्रकरण?
दुसरा विषय असा आहे, म्हसोबा ते सोनवणे वस्ती रोजगार हमीचा रोड मंजूर करून त्यांनी ते साडेचार पाच लाख रुपये काय असतील ते तेवढं बिल काढलेलं आहे. तो रस्ता पुढं अस्तित्वात नाही, तिथं शेती आहे.
अच्छा.
ही विचारणा आम्ही बी डी ओला केली तर त्यांनी ते समाधान त्याच्या उत्तरच दिलं नाही.
त्यानंतर ते घंटागाडी आणि स्प्रे पंपचा काय विषय?
आता पंचायतीनं टँकर घेतलेले, ते टँकर दोन घेतलेले, ते टँकर पंचायतीच्या ठिकाणी पाहिजे, ते पंचायतीच्या ठिकाणी नाही आहे, ते आढळून नाही आले इथं.
आणि टँकर किती?
आणि घंटागाडी आहे, ती घंटागाडी गावातला कचरा मारण्याचा कचरा टाकण्यासाठी राहते, ती अक्षरशः इथं नाही आहे. ती कोणाच्या घरी आहे ती बी डी ओला विचारलं आम्ही तर त्यांनी त्याच्यावर आम्हाला समाधान उत्तर दिलं नाही. आणि त्याच्यावर पेमेंट किती काढी त्या काय करत्या त्या ड्रायव्हरचं, याचं कुठलं काही जनतेला त्याचा विषय माहिती नाही.
स्प्रे पंपचं काय?
मी काय म्हणतो, आमचं
स्प्रे पंप आहे, ग्रामपंचायतीनं चारी गावाला औषध मारण्यासाठी चार पंप घेतलेले, तर पंचायतमध्ये आले होतो एकही पंप दिसत नाही.
बरोबर आहे पण
मग हे पंप गेले कुठे? त्याच्यावर पन्नास हजाराचं बिल काढलेलं आहे त्याच्यावर.
अं, सगळ्यात एक महत्त्वाचा विषय तर घरकुलाचा काय विषय तो सांग. घरकुल घरकुल
घरकुल तुला माहिती आहे ना ते घरकुलाचं?
दाखवा ना.
घरकुलाचा काय विषय नेमका?
दोन घरकुलं जा म्हणजे झालेलेच नाही ते.
बर, मग याच्यात काय दाखवलंय नेमकं?
याच्यात म्हणजे एका घरकुलाचे एक लाख रुपये झाले दाखव म्हणजे कंप्लीट झालेले आहे आणि एकाचे एक लाख पंधरा हजार कंप्लीट झाले आणि घरकुल आज अस्तित्वात नाही ते.
हां, अच्छा,
आमचं आयरवाडी ग्रुप ग्रामपंचायत आयरवाडी ग्रामपंचायत आमच्या गावात आहे. अंगणवाडी नाही आहे, स्मशानभूमी नाही आहे. कोणाला विचार इथं काय वाटतं अण्णा मामा, काय वाटतं विक्रम, काय वाटतं ना ना?
व्हायला पाहिजे, महत्त्वाचा विषय तुमच्या या गावात.
लहान लेकरं आहे, लहान लेकरं आहे, अंगणवाडी तर पाहिजे ना,
बरोबर. मग इथं तुम्ही कुठं किती दूर जाता?
अंगणवाडी तर पाहिजे. मी येवल्यात राहिला तो विषय नाही, माझं हे गाव आहे. अंगणवाडी
नाही, मग हे लोक जाता कुठं? लहान पोरं जाता कुठं बालवाडीत?
व्यायामशाळेत, व्यायामशाळा होती त्याच्यात ट्रान्सफर केलं आहे.
आणि स्मशानभूमी पण नाही.
स्मशानभूमी नाही ना, कुठे आहे? हो.